हॅलो हा बोला हां नमस्कार प्रशांत बॉम्ब साहेब बोलतात का हो हा नमस्कार साहेब तुमचं ते भाषण ऐकलं मी अधिवेशनामध्ये तुम्ही केलेलं जी सर मी एक शिक्षक बोलतोय सर हां मला एक तुम्हाला विनंती करायची सर तुम्ही जो मुद्दा मांडला तो आमच्या काही बुद्धीला पटत नाही सर फक्त शिक्षकच घर भाडं येतात का सर महाराष्ट्रात माझ ऐका माझा प्रश्न विचारला ना नीट ऐका जरा विषय असा आहे जेव्हा तो विषय असतो काल मी ग्रामसेवक पण बोललो एमओ बोललो कृषी सहाय्यक बोललो बरोबर ना आणि काल शालेय शिक्षणाचा विषय होता हाऊस मध्ये त्याच्या विषयावर तितकंच जास्त बोलावं लागतं विषय कसा होता शालेय शिक्षणाचा म्हणून तो शालेय शिक्षणाच्या बाबतीत बोललो मी आणि मी काय बोलावं हे तुम्ही तुम्हाला नका सांगू म्हणजे माझी गोष्ट बरोबर आहे की बरो चुक आहे कन्नड तालुक्यात आहात ना तुमच्या जिल्हा परिषदेची शाळा बघितली का सर तुम्ही आहे त्या ठिकाणी शौचालय नाही सर तिथं पत्र उडालेले आहेत अरे तुमच्या ऐका ऐका तुमचं लक्ष तुमच्या भागातल्या शाळेत आहे का जिल्हा परिषदेच्या तुम्ही सरकारी शाळेच्या बाबतीत एवढं सांगतात सर तुमच्या भागातल्या शाळेमध्ये शौचालय नाहीये मुलं उघड्यावर बसतात अक्षरश्या मग शिक्षक लोकांना त्या बाबतीतली काही लाज वाटत नाही का आणि तुम्ही आमदार म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना थोडी त्याच्याकरताच मांगतो आम्हाला मांडायला हेच हे हौस आहे तुमच्या भागाला आहे ना एकता गतारी आहे मी किती लोकांसाठी केली आहे तुम्ही दारू केले का किती अडचणीमध्ये मुलांना शिकवतो ते माहिती आहे का सर तुम्हाला अरे काय खोट बोलता अरे बाबा तुम्ही जर तसं ना स्वतःची मुलं स्वतःच्या शाळेत शिकवले असते मी माझी मुलगी माझी मुलगी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवली मी तुमच्या एकट्याची असेल म्हणून काय झालं मुलगा सारखं मुलं बरं तुमची मुलं कोणत्या शाळेत शिकताय सर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही एक एक आमदार आहात तुमची मुलं कोणत्या शाळेत शिकताय अरे तुमच्या ना तुम्ही बरोबर शिकवत नाही ना मी बरोबर शिकवतोय शासन काम करू देत नाही आम्हाला काय कोण शासन शासन माहिती मागवते सारखं लोक आहात निर्लज्जासारखे तुमच्या ऐका ना तुमच्या निर्लज्जामुळे शाळेलाय सर तुमची निर्लज्जता की तुम्ही फोनवर बोलू शकता कारण निर्लज्जता तुम्हाला ना तुम्ही करू देत नाही तुम्ही वेळोवेळी आम्हाला माहिती मागवता ही माहिती द्या ती माहिती द्या आता पिएल शाळेमध्ये तीन लोक तुम्ही तुमच्या एकट्या शाळेचं नका बोलू हो तुमच्या पन्नास हजार रुपये पगार घेऊन पन्नास पन्नास हजार रुपये पगार घेऊन प्रायव्हेट शाळेमध्ये रुपये तुम्ही सर आमचा पगार काढता तुम्हाला किती निधी मिळतो आम्हाला तुमच्या ह्याच्यावर लक्ष ठेवायला ठेवलेलं आहे त्याचा पगार आम्हाला पगार माझं ऐकून घ्या तुम्ही पाच दिवस जरी आमदार झाले तरी काम करा रिटायरमेंट नंतर सेवा करतो आम्हाला काय हो मी घेणार एक काम करा तुम्ही तुम्ही मला लेखी लिहा किंवा समोर येऊन लेखी द्यावा असं काय असं कोणतं मोठं काम आहे मग तुम्ही माझ्याशी बोलू शकत नाही तुम्ही लेखी द्या आणि समक्ष भेटा मला Huh? Ah.